गेल्या चौदा वर्षापासून मी शैक्षणिक क्षेत्रात छोटं मोठं काम करते. ग्रामीण महाराष्ट्रातच का असेना, पण माझे प्रयत्न चालू आहेत. जेव्हा बजेट आलं नवीन, तर तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक त्याच्याबद्दल फार विचार करत नाही, कारण तसा आपल्या आयुष्यात काहीच फरक पडत नाही. तसंच काहीसं माझ्या बाबतीतही आहे. पण यावेळेस तर ऑरेंज इकॉनॉमी असं वाटलं काहीतरी स वेगळं असेल, नवीन असेल, पण नवीन तर आहेच आहे, पण प्रॉब्लेम एक मला असं वाटला जो मला तुमच्याशी शेअर करावा असं वाटतोय की कंटेंट क्रिएटर्स, त्यांचं युनिव्हर्सिटीज आणि अभ्यास या सगळ्या गोष्टीचा विचार होत असताना किंवा त्यासाठी एवढ्या सुविधा उपलब्ध करत असताना एक शिक्षक म्हणून मला अगदी असं सांगावं असं वाटतं की हे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, खरं तर नावं नाही घेतली पाहिजेत, पण हे सगळेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स ज्याच्यावरती ही माहिती प्रसिद्ध होतीये किंवा बनवली जातीये, ज्याच्यासाठी हे सगळं होतंय, त्या सगळ्यावरती काही बंधन आहे का? आज कोणीही उठून कशाही प्रकारची वेबसिरीज बनवतंय, कोणत्याही प्रकारचे शब्द वापरले जात आहेत. तसंच उद्या या प्रकारचं कंटेंट क्रिएशन होऊन कोणत्याही प्रकारची माहितीही प्रसिद्ध केली जाईल. याच्यात माहितीच्या अधिकाराचा गैरवापर होणार नाही हे कशावरून? आणि बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, नक्कीच आहे, पण आर्टिकल थर्टीन आणि थ्री सिक्स्टी एटचा जर विचार केला, दोन्हीचा एकत्रित विचार केला, तर बोलण्याचं स्वातंत्र्य असलं तरी दुसऱ्याच्या भावना दुखवल्या जाणार नाहीत अशा पद्धतीचं बोलणं असावं असं मी म्हणत नाही, तर आपलं कॉन्स्टिट्यूशन आधीपासूनच सांगतं. पण मग हे जे कॉन्टेंट क्रिएशनचा जो प्रकार आला आहे त्या अनुषंगाने येणारे शब्द, वाक्य किंवा वाक्प्रचार, नवीन पद्धतीची स्लँग, अतिशय चुकीच्या पद्धतीची भाषा जी आपण कधीच वापरत नाही किंवा ती मान्य करणं की असे मुलं आपलीच मुलं बोलतात हे असं आपल्याला मान्यच होणार नाही. मग या पद्धतीच्या गोष्टींना बजेटमध्ये जर प्रमोट केलं गेलं असेल, त्याच्यासाठी जर एवढा पैसा लावत असणार आहोत आपण, तर मग कशा पद्धतीने ती पुढे जायला पाहिजे, त्याच्यावरती काही बंधनं असायला हवीत का? आणि ह्या सगळ्याचा उपयोग येणाऱ्या जनरेशन्सवर काय होईल? यूज ऑफ ए आय ही एक वेगळी गोष्ट आहे आणि कॉन्टेंट क्रिएशन ही एक वेगळी गोष्ट आहे. तुम्ही दोघांनाही एकाच ह्याच्यात घालून की हां आता ही डिजिटल इकॉनॉमी किंवा ही ऑरेंज इकॉनॉमी असं कितपत म्हणू शकतो? सामान्य माणसाला परत तेच आहे की फरक आत्ता पडणार नाही, पण जसा मोबाईलमध्ये किंवा मोबाईलच्या प्राइसिंगमध्ये सुरुवातीला न जाणवणारा फरक आत्ता जाणवतोय किंवा इंटरनेटच्या बिलामध्ये सुरुवातीला न जाणवणारा फरक आत्ता जाणवतोय, तसाच कुठेतरी या ऑरेंज इकॉनॉमीचा इफेक्ट आपल्या डे टू डे लाईफमध्ये जाणवायला लागेल जेव्हा आपलीच मुलं वेगवेगळ्या पद्धतीच्या भाषांमधून किंवा गैर भाषांमधून आपल्या स्वतःला एक्सप्रेस करतील, स्वतःला बोलतील. खरं तर भाषण स्वातंत्र्य असावं, मुलांना बोलता यावं याही मताची मी आहे. त्यांना जे वाटतं, जसं वाटतं तसं बोलता यावं. पण असं केल्यामुळे त्यांच्या मनाला वाटेल ते किंवा स्वैर विचाराचं व्यक्तिमत्व किंवा संभाषण जर व्हायला लागलं तर किती मोठा प्रॉब्लेम आहे. त्याचबरोबर या कॉन्टेंट क्रिएशनवर आज तुम्ही किंवा मी कोणतेच बंधनं घालू शकत नाही. वाचणारी माहिती की ज्याचा प्रूफ असतो, जसं इतिहास संशोधक त्याचे काही प्रूफ्स देतात की आम्ही ह्या पुस्तकातून अभ्यास केला किंवा न्यूजपेपरमध्ये येतं, तेव्हा पण त्याला एक प्रूफ असतो, एक कायदेशीर चौकटीमध्ये या सगळ्या गोष्टी प्रसारित होतात. अगदी फार लांब कशाला, आपले चित्रपट, मूवीजसुद्धा आजकाल सेन्सॉर बोर्डातून प्रमाणित होऊन बाहेर पडतात आणि मगच आपण सगळे बघतो. आपल्यालाही माहिती आहे की नेटफ्लिक्स किंवा अशा प्रकारच्या वेब सिरीजना किंवा ज्या ठिकाणी वेब सिरीज प्रसिद्ध होतात याला तशी कोणती बंधनं नाही आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं कंटेंट समाजापुढे येतं आहे आणि मुलांमध्ये राग असण्याचं प्रमाण किंवा राग येण्याचं प्रमाण, चुकीच्या प्रकारे एक्सप्रेस होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आहे आणि या सगळ्याचा दुष्परिणाम येणाऱ्या जनरेशनवर होईल याची खरंच मला एक शिक्षक किंवा एक टीनेजर्सची मम्मा म्हणून खरंच खूप भीती वाटते आहे. कारण जर हे आता रोखलं नाही तर मग कधी? कारण फोन आला, वा वा माझा मुलगा फोन वापरतो, असा सिच्युएशनमधून अरे बापरे हा फोनच बघतोय या सिच्युएशनमध्ये आपण ऑलरेडी आलेलो आहोत. तसंच कंटेंट क्रिएशन किंवा ऑरेंज इकॉनॉमीच्या बाबतीत होऊ नये एवढीच माझी एक माफक अपेक्षा. तुम्ही याच्यावर नक्की विचार करा. धन्यवाद.